आहे. त्या भागांचा समावेश देखील आपण कालच केलेला होता. आता सध्या परळी वैजनाथ, परभणी जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने दस्तक दिली आहे. तर जळगावमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी तो पाऊस ऍक्टिव्ह झाला नाहीये, तर काही ठिकाणी तो सक्रिय होऊन पडायला देखील लागलाय. तर विदर्भातल्या बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावतीमध्ये त्याचप्रमाणे त्याच पद्धतीनं तो पाऊस आपला प्रभाव टाकतो आहे. बऱ्याच जणांचा केविलवाणी हा प्रश्न येतोय. त्या प्रश्नांचं उत्तर द्यायला सुद्धा आम्ही घाबरतोय की हा पाऊस शंभर टक्के जाणार कधी, हा पाऊस कायमचा निघून जाईल कधी. त्यावेळेस आपल्या मॉडेलनुसार तरी पाऊस कमीत कमी पंधरा ऑक्टोबर किंवा दिवाळीपर्यंत जाणार नाही असेच रिपोर्ट खराब निघतायत. ओला दुष्काळ म्हणा, ओल्या दुष्काळाचे संकेत म्हणा, या पद्धतीचा पाऊस आहे. जळगावला पंकज पाऊस चालू आहे मित्रा, थोडा धीर धर, काय झालं नाहीये, तो येणारच आहे. आणि ज्यावेळेस मी शब्द देतोय ना तो पूर्ण करून दाखवतोय. दोन वर्ष सलग ह्या मॉडेलचा अभ्यास करूनच सोशल मीडियावरती मी ह्या दोन महिन्यामध्ये आलोय आणि तो येणार सुद्धा आहे पाऊस, फक्त तुम्ही बाहेर झोपून दाखवा. त्यामुळे निगेटिव्ह कमेंटला माझ्या चॅनलला जागाच नाहीये, सोशल मीडियावरती येत जाऊ नका. आणि विषय असा आहे की पाऊस तुमच्या परिसरात सुद्धा जे काही म्हणताना आमच्या भागामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला नाही, तो मिटून पाणी उतू येईल, उतू, अशी परिस्थिती खानदेशची सुद्धा आहे. मला जास्त बोलायलाही भाग पडू नका, परिस्थिती खूप खराब आहे, समजून घ्या. ओला दुष्काळ यंदा ओला दुष्काळ. नंदुरबारकर सुद्धा मला सातत्यानं फोनवरती मेसेजवरती टोमणे मारतायत. तुमची सुद्धा परिस्थिती मराठवाड्यासारखी होणार आहे. जे काही संधी मिळाली ना, जे काही कापूस वेचायला तुम्हाला साथ मिळते ना, त्याचं सोनं करा, ते घरात आणून ठेवा. एक दीड महिन्यापूर्वी सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ आहे आणि तो पडला सुद्धा. सोशल मीडियावरती असेल किंवा फेसबुक, युट्यूब कुठल्याही गोष्टीमध्ये असू द्या, ज्या ताकदीनं मी महाराष्ट्रात यंदा उतरलोय ना त्या ताकदीनं रेकॉर्ड ब्रेक अंदाज दिले. शब्द मी बदललाच नाहीये. भाग बदलत वाऱ्याचा बदल झाला असेल असं नाही, वाऱ्याचा जो काही बदल होणार आहे त्याच्या अचूक टायमिंगनुसार तो अंदाज दिलेला आहे. त्यामुळे मला टोमणे मारून काही फायदा नाहीये. जनावरं सुरक्षित ठिकाणी आपले आजही हलवा. जळगावमध्ये दक्षिण भागामध्ये चालू झालाय, तो लवकरच उत्तर भागही घेणार आहे. परत तुमच्या भागातली मला आता अपडेट द्यायला लावू नका. परभणी, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झाली आहे. तो पाऊस रात्रीच्या वेळेला सोलापूर, सांगली, धाराशिव पर्यंत जाणार आहे. ही माहिती कालही दिली आणि आठवड्यापूर्वी सुद्धा सांगितलेली. सतर्क राहा. छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना आज पाऊस आहे. जालना सुद्धा आहे. रात्री येईल, मध्यरात्री येईल, दहा वाजता येईल, अकरा वाजता येईल, टायमिंग मायने नाहीये. कारण की जिल्ह्याचं एक टोक राहते चारशे किलोमीटर लांब, दुसरा असते दोन तीनशे किलोमीटर लांब जिल्ह्यापासून. त्यामुळे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जायला तर दोन तीन घंट्याचा वेळ लागतोय. मग घाई कसली करताय? पाऊसच पाहिजे ना. सव्वीस तारखेच्या एक घंट्याच्याही अगोदर तुम्हाला तो पाऊस मिळून जाईल. सत्तावीस तारीख उजळूनही द्यायचं नाही ज्या जिल्ह्यांना मी नाव सांगितलं त्या जिल्ह्यांना. आता मला शेतकऱ्यांच्या कमेंट घेऊया आणि साडेसात वाजता आपला फेसबुकचा लाईव्ह आहे.
पाऊस पडला नाही, उघडला आहे, लागेल मेळ सकाळपर्यंत, काळजी करू नका. हिंगोली जिल्ह्याला देखील उद्या परत पाऊस आहे. आजही रात्री काही तासात म्हणण्यापेक्षा अकरा ते बारा वाजेपर्यंत विजांच्या लखलखाटासह पूर्वेकडनं तो पाऊस येणार आहे. मित्रा, पावसाचं वातावरण खूप मोठं आहे, ठीक आहे, सतर्क राहायला सांगा, सगळ्यांना आजूबाजूला सांगा, ज्यांना टोमणे मारायचे त्यांनी बिनधास्त मारा. पुढच्या वर्षी सुद्धा पेरणीच्या टायमिंगला मी सुद्धा याच इन्स्टावरती आहे आणि याच इन्स्टावरून शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील सक्सेस करून दाखवणार आहे, किचकट काळात सुद्धा. आणि मित्रांनो, वातावरण हे अधिक तापमानाचं आहे, निसर्गाची तापमानाची पातळी आता ओलांडली आहे. ज्या निसर्गाच्या बाबतीत छेडछाड झाली अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये, तो निसर्ग शेतकऱ्यांवरती कोपला आहे, त्याचं नुकसान आपल्याला सहन करावं लागते. त्यामुळे आम्ही तीन ऑक्टोबरला अंबड येथे मोर्चात सामील होतोय, त्या जाहीर सभेत सामील होतोय, तिथे माझं देखील भाषण आहे. तर आता या पावसाचा प्रामुख्याने आपण भाग बघूया. आज संध्याकाळी कुठे येईल त्या लोकांकडे थोडं दुर्लक्ष करूयात. तर आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत बीड जिल्हा परत चालू होणार आहे, जास्त पाऊस असेल. सध्या हा पाऊस माजलगाव पट्ट्याकडे येण्यासाठी सज्ज झालाय. लातूरच्या अनेक भागामध्ये त्याची मजल सुरू झाली. सावंतवाडी, अहमदपूर या भागामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देखील सुरू झालाय. त्यामुळे परभणी परिसरामध्ये दक्षिण भागांना रेड अलर्ट बनलेला आहे. परळी, केज, धारूर या भागात देखील त्याचा आज रात्री मोर्चा आहे, पावसाचा मुक्काम आहे. सॉरी, बीड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी माजलसुंबा, केज, अंबाजोगाई पट्ट्यामध्ये जोर वाढणार आहे. माजलगावच्याही अनेक भागांमध्ये त्याचा जोर वाढणार आहे. पाऊस शंभर टक्के भाग घेणार नाहीये, पण ऐंशी टक्के भाग नक्की घेईल. दहा वीस टक्के भाग याच्यामध्ये फक्त पत्रावून पाणी वगळणं, तर अनेक भागांमध्ये वाहुणी पावसाची नोंद देखील येणार आहे. रात्री बेरात्री अकोला मार्गे आलेला पाऊस वाशिम जिल्हा कव्हर करणार आहे. इकडे जर आपण पाहिलं तर बुलढाण्याच्या चिखली भागामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जोरदार वारे आणि पावसाचं आगमन देखील होणार आहे. रात्रीच्या वेळेला अचानक ही परिस्थिती उद्भवू शकते आणि हाच पाऊस इकडे जळगावच्या अनेक भागांमध्ये जाणार आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड वगैरे भागामध्ये ऍक्टिव्ह झालाय. कन्नडच्या उत्तरेकडील भागांमध्ये तो पाऊस सक्रिय झाल्यामुळे तो चाळीसगाव मात्र नक्की घेणार आहे. पहाटेपर्यंत साक्री धुळे देखील भाग तो घेणार आहे. पहाटेपर्यंत का होणार तो घेणारच आहे. आज त्याची टायमिंग फिक्स नाहीये. नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, जर काही कांदा वगैरे उघडा असेल तर तो झाकून ठेवा, पाऊस तुमच्याकडे देखील मजल मारतोय. आजची परिस्थिती समजली असेल. पुणे, सातारा, सांगली सुद्धा आहेच. ठीक आहे, आता उद्याबद्दल बोलूयात, कारण की आज काय संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे आजचं काही शेड्यूल देण्याचा उपयोग नाहीये. सत्तावीस तारीख कशी झाली या बाबतीत देखील बघूयात. त्याच्यामुळे टायमिंग नाही सांगत मी आज, तुमच्या पद्धतीनं नियोजन करा. उद्या छत्रपती संभाजीनगर आहे, सकाळी किंवा संध्याकाळी ह्या दोन्ही टायमामध्ये आहे. वातावरण थंड आणि वाऱ्याचं असल्यामुळे पावसाचा जोर देखील त्याच पद्धतीनं असणार आहे.
मित्रांनो, ह्यावेळेस वातावरणामध्ये गारवा आहे, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी काही भागांना कमी राहील, पण बऱ्याच ठिकाणी जो प्रभाव आहे तो आहेच. हा पाऊस सरळ सरळ लातूर, नांदेड, सांगली, बीड या भागांच्या मुळावरती उठलेला आहे. यामध्ये पुणे सुद्धा परिसर संध्याकाळपर्यंत दाखल होतोय. छत्रपती संभाजीनगर आजही संध्याकाळी आहे, म्हणजे सव्वीस तारखेला, आणि सत्तावीस तारखेला कन्नड, सिल्लोडच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा उद्या ह्या टायमिंगपर्यंत येऊ शकतो. म्हणजे चोवीस तासामध्ये सात वाजेपर्यंत उद्याच्या तारखेपर्यंत कोणत्याही टायमिंगला तो पाऊस असणार आहे. आज जशी मराठवाड्यात संधी मिळाली सोयाबीन वगैरे काढायला, तशी मराठवाड्यामध्ये उद्या संधी मिळेल याची गॅरंटी नाहीये. पश्चिम महाराष्ट्रात सेम कंडिशन आहे. जे काही कडाष्टी परिसर आहे सातत्यानं झोडपला जातोय, सातत्यानं ओल्या दुष्काळाच्या संकेतावरती महाराष्ट्राचं टॉप नंबरचे जे काही तालुके मानले जातात पाटोदा आणि कडाष्टी, त्यांना उद्या अलर्ट्स आहेत. अहिल्यानगरला सुद्धा अलर्ट्स आहेत, धुळ्याला सुद्धा उद्या अलर्ट्स आहेत, त्यामध्ये जळगावचा समावेश आहे. आता जे काही कमेंट केली मला जळगावच्या एक जणांनी, आज तर आहे मित्रा तुला, पण उद्या तू दिसणार पण नाही लाईव्हला, त्यामुळे कमेंट करू नको चुकीची. शेतकरी असाल तर ही कमेंट मी सहन करेल, व्यापाऱ्यांनी कमेंट करायचीच नाही आपल्याला लाईव्ह येऊन. मालेगाव, धुळे, जळगाव मित्रांनो सतर्क राहा, जळगावकर मालेगावकर सुद्धा. चेतन राजपूत सर, आपल्या अमळनेर जळगावमध्ये सुद्धा पाऊस आज थोडाफार किंवा जास्त असेल काही ठिकाणी, काही गावाकडे सकाळी मिळ लागेल तुम्हाला कुठे पडला म्हणून, पण उद्या तुम्हाला शंभर टक्के पाऊस येणार आहे. आजही आहेच पण उद्या सुद्धा येणार आहे, सतर्क राहा भावांनो. सोयाबीनचे गंज चांगले झाकून ठेवा, तळतळीने सांगतोय, वाऱ्या कावरू सुद्धा ह्या पावसामध्ये होऊ शकतं. बीड जिल्ह्यात धाराशिवला सुद्धा उद्याची सत्तावीस तारीख खतरनाक आहे आणि ही सिस्टम सकाळी जास्त पडला तर दुपारच्या वेळेला सुद्धा हा कमी होऊ शकतो, पण संध्याकाळच्या वेळेला याचा जास्त अलर्ट राहतो. आज तुम्ही बघा अनेक ठिकाणी भगव्या कलरचं वातावरण झालेलं होतं, साडेसहाला सहा वाजता लालसर तांबडा आभाळ झालेलं होतं. याला आपल्या वेदशास्त्रामध्ये, वेदशास्त्राच्या पुस्तकात पावसाचं बी म्हणतायत. साडेसहाच्या संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळत्याच्या वेळेला तांबडा आभाळ झाले किंवा पिवळसर कलरचं ऊन पडल्यासारखं पडलं होतं दिवस मावळत्याच्या टायमाला, जिथे ज्यावेळेस अंधार पडतो ना, सावली पडतो ना, त्यावेळेस अशा अनेक ठिकाणी झाले. तोडकर साहेब पाऊस कधी जाणार जळगावला सांगा, मका कापायची आहे. सध्या तरी संधी नाहीये, तुम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत संधी नाहीये. मका कापून टाकू नका, नुकसान करून घेऊ नका. आणि एखादून गाव उकले त्याचा अर्थ असा अंदाज चुकला होत नाही. त्यांनी बाकीचं पण बघायचं बॅटरी चमकून की बाहेर बाहेर ठिकाणी सुद्धा काय झाली परिस्थिती. महाराष्ट्र इकडे ओकल्या दुष्काळाखाली आणि जे काही चार दोन टक्के भाग जे राहिले बिना पाण्याचे त्यांना फक्त कामापुरता पाणी. तुम्ही नशीबवान आहात, यंदा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन फक्त तुम्हाला होणार आहे. पुढच्या वेळेस उत्पादन होईल याची गॅरंटी सुद्धा सांगता येत नाहीये. त्यामुळे तुम्हाला जी काही संधी मिळते तर सोनं करत राहा. यामध्ये नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या छत्तीस तासामध्ये म्हणतोय, म्हणजे उद्याच्या चोवीस तारखेला अनेक ठिकाणी, तर छत्तीस तासात म्हणजे अठ्ठावीस पर्यंत अनेक ठिकाणी हा पाऊस सर्वदूर सारखा होऊन जाईल. पाणी प्रश्न तुमचा याच वर्षी मिटणार आहे. आणि अठ्ठावीसचा अलर्ट कालही सांगितला, आजही पुन्हा सांगतोय, या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती असेल, पीक नाही टिकलं तरी चालेल पण पिकवणारा टिकला पाहिजे, या दृष्टिकोनातून हा अलर्ट आहे, समजून घ्या. नाशिक जिल्ह्यामध्ये भलेही काही तालुक्याच्या मधून वाचले तर चांगली गोष्ट आहे, देवाकडे प्रार्थना करा, पण दक्षिण भाग नाशिकचा, पूर्व भाग नाशिकचा अतिवृष्टीचा इशारा अठ्ठावीस तारखेला कोणत्याही